ठाणे महानगरपालिकेच्या ठेकेदारांनी पालिका अधिकाऱ्यांना हाताशी धरून ठाण्यातील नाल्यांच्या गाळाची सफाई करण्याऐवजी ठाणेकरांच्याच खिशाची सफाई केल्याचा आरोप काँग्रेस पक्षांकडून करण्यात आला आहे. शहरातील अनेक भागातील नाल्यांमधून काढण्यात आलेला गाळ अजूनही काही नाल्यांच्या काठावर ठेवण्यात आल्याचं चित्र हे समोर आलं असून पालिकेच्या या कारभाराबाबत काँग्रेस पक्षाने संताप व्यक्त केलाय. कापुरबावडी येथे नाल्याच्या काठावरील गाळ 2 महिन्यांपासून उचलण्यात आला नसल्याने या परिसरामध्ये दुर्गंधीसोबतच डेंग्यू, मलेरियाचे रुग्ण आढळून येत असल्याचं दिसून आलंय. कापुरबावडी नाका येथे असलेल्या स्लम वसाहतीतून जाणारा मोठा नाला आहे. पावसाळ्यात हा नाला तुडुंब भरून वाहत असतो. तर पावसाळ्यापूर्वी ठाणे महापालिकेने नेमून दिलेल्या ठेकेदाराने नाल्यामधून गाळ काढून काठावर ठेवलाय आणि या ठिकाणी 10 फुटाहून अधिक उंच आणि 30 फुटाहून अधिक रुंद गाळांचा डोंगर तयार केला आहे. नियमानुसार नाल्यामधून बाहेर काढलेला हा गाळ जास्तीत जास्त 48 तास उचलून घेऊन जाणे ठेकेदाराला बंधनकारक असताना घनकचरा विभागाच्या आशीर्वादाने मात्र हा गाळ 2 महिने उलटून गेले असताना देखील हा उचलण्यात आलेला नाहीये. तर गेल्या 2 महिन्यांपासून येथील रहिवाशांना या गाळाच्या दुर्गंधीचा सामना करावा लागतोय. गाळाची घाण रस्त्यावर पसरली असून येथील रहिवाशांवर मोठ्या प्रमाणात डासांचा हल्ला होण्याच्या तक्रारी येत आहे. येथील रहिवाशांच्या तक्रारी काँग्रेस पक्षाकडे आल्यानंतर पक्षाचे प्रवक्ते राहुल पिंगळे यांनी येथील रहिवाशांची भेट घेऊन त्यांच्या तक्रारी जाणून घेतल्या. 2 महिन्यांपूर्वी सुद्धा राहुल पिंगळे या ठिकाणी नाल्यामधून काढलेल्या गाळाची पाहणी करून गेले होते. त्यानंतर रहिवाशांच्या तक्रारी ऐकून पुन्हा येथे रविवारी ते पाहणी करण्यासाठी आले होते. तर दुर्गंधी पसरवणाऱ्या गाळाचा ढीग जैसे थे असल्याचं त्यांना दिसून आलंय. 2 महिन्यांचा कालावधी उलटून गेला असल्याने त्यावरती झुडपे उगवल्याचं दिसून आलंय. तर 2 महिन्यांपूर्वी मी आमच्या पदाधिकाऱ्यांसोबत या ठिकाणी आलो होतो. गाळ काढून आठवडा उलटून गेला असताना देखील ठेकेदाराने तो उचलला नव्हता. त्यानंतर 2 महिन्यांनी येथे आलो आहे, मात्र गाळाच्या ढिगाची परिस्थिती ही जैसे ते होती. दुर्गंधीयुक्त गाळाचा डोंगर येथे दिसून आलाय. या गाळामुळे 6 जणांना डेंग्यू झाल्याचं समोर आलंय. या ठिकाणी रहिवासी स्वातंत्र्यदिनी ध्वजारोहण करतात, दहीहंडी, गणपती उत्सव साजरे करतात. हे सर्व सण काही दिवसांवर येऊन ठेपले असताना घनकचरा विभागातील अधिकाऱ्यांच्या आशीर्वादाने ठेकेदाराने हा गाळ अजूनही उचलला नाहीये. त्यामुळे ठेकेदाराने 48 तासात हा गाळ उचलला नाही तर या नियमांचा भंग केल्याप्रकरणी आणि येथील रहिवाशांच्या आरोग्याला बाधा पोहोचवल्याच्या कारणावरून पालिका आयुक्तांनी ठेकेदाराला दंड ठोठावताना त्याला काळ्या यादीत टाकायला हवं, तर घनकचरा विभागातील अधिकाऱ्यांवरती कठोर कारवाई करायला हवी, असं राहुल पिंगळे यांनी या ठिकाणी सांगितलं आहे.